अभोणा येथील नाशिक जिल्हा परिषद आदिवासी अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं नुकतेच सेवानिवृत्त आणि पदोन्नती झालेले आदिवासी अधिकारी कर्मचारी यांचा हॉटेल तारांगण, नाशिक रोड येथे सत्कार आणि सन्मान करण्यात आलाय. यावेळी महारू काका देशमुख, चौरे बापू, जयवंत गारे, अमित भुसावरे, गांगोडे रावसाहेब, फसाळे सर, मंगेश जगताप, गीतेश्वर खोटरे, विजय पवार, शिवाजी पारधी, अर्चना गांगोडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी आदिवासी बचाव अभियानाचे केंद्रीय सरचिटणीस किसन ठाकरे हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी ते म्हणालेत की सर्व आदिवासी अधिकारी कर्मचारी यांनी संघटित होऊन सामाजिक कार्यासाठी आपला वेळ द्यायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की पे बॅक टू सोसायटी. आपण शिक्षित आहात, आपण आपल्या बांधवांना आपल्या शासकीय योजना, विविध आदिवासी हिताय कायदे, आपल्या बांधवांवर होणारे अन्याय अत्याचार विरोधामध्ये एकत्र येणे काळाची गरज आहे. आपण संघटित आहात याचा अभिमान वाटतो. आपण पदोन्नती झालेल्या बांधवांचा आणि सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार आणि सन्मान करत आहात. नक्कीच हा स्तुत्य असा उपक्रम आहे. यामुळे नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्या ओळखी झाल्या, सामाजिक कार्यासाठी जोडले गेले आहेत. आपण स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत असं यश मिळवलंय, म्हणूनच आपल्याला पदोन्नती मिळाली आहे. आपण ज्या विभागामध्ये असाल त्या ठिकाणी आपल्या कार्याचा चांगलाच ठसा उमटवाल असा सार्थ विश्वास आहे. आपल्या संघटना स्थापन करून सामाजिक कार्याला उभारी देण्याचा संकल्प प्रशंसनीय असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढलेत. यावेळी मनोगत व्यक्त करताना जयवंत गारे म्हणालेत की सर्वांचे कौतुक करून आपण बांधव गुणवत्तेमध्ये मागे नाहीत हे स्पर्धा परीक्षेतून दिसलं आहे. आपण आदिवासी संस्कृतीही समजून घेणं अपेक्षित आहे. सर्वांचं कौतुक करून आदिवासी बचाव अभियान वर्षभर करत असलेल्या सामाजिक उपक्रमाची उपस्थितांना माहिती दिली आहे. तर गीतेश्वर खोटरे, विजय पवार, महारू काका देशमुख, बापू चौरे, अमित भुसावरे, अर्चना गांगोडे यांनीही आपलं मनोगत व्यक्त करून पदोन्नती झालेल्या बांधवांना सदिच्छा दिल्या. या प्रसंगी आदिवासी अधिकारी कर्मचारी यांनी स्वयंस्फूर्तीने आपले मनोगत व्यक्त केले. तसेच उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी यांनी आपला परिचय करून दिला. यावेळी सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी महारू काका देशमुख, अमित भुसावरे, संतोष वाघ, सुनील मुकणे, उत्तम चौरे, देविदास गांगोडे, पांडुरंग भोर, कांतीलाल बागुल, मधुकर झिरवाळ, सुरेश गायकवाड, निवृत्ती गांगुर्डे यांचा धरती आबा बिरसा मुंडा यांची प्रतिमा आणि बांबू वृक्ष रोपटे देऊन सन्मान करण्यात आला. तसेच स्पर्धा परीक्षा देऊन कनिष्ठ सहाय्यकमधून वरिष्ठ सहाय्यक पदोन्नती मिळालेल्या कर्मचाऱ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. निवृत्ती बगड, कमल इंपाळ सहारे, सुनीता दळवी, वैशाली गायकवाड, जयश्री भोये, लता भोये, प्रीती नाडे, भारती बोंबले, पंडित तांदळे, देवेंद्र क्षीरसागर, संजय बहिराम, नंदकुमार पवार, रंजिता ठाकरे, मनोहर खांदे, सोमनाथ घारे आदींचा सन्मान प्रमुख अतिथींच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी रोहिदास जाधव, ललित घारे, विश्वास कचरे, विशाल कांबडी, कुवरसर, साईनाथ ठाकरे, जीवन पारधी, प्रथमेश गायकवाड, दिनेश टोपले यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार दिनेश टोपले यांनी मानले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी ज्ञानेश्वर महाले, अभोणा.